आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील तांदुळवाडी या खेडेगावातील अक्षय प्रभाकर भामरे याने आपले शिक्षण पूर्ण करून मुंबईतील नामांकित बेन कन्सल्टिंग कंपनीत उच्च पदावर नोकरी मिळविली. अक्षयच्या या यशामुळे पंचक्रोशीसह तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. तांदुळवाडी येथील रहिवासी व श्रीपूरवडे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तसेच नामपूर प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे संचालक प्रभाकर भामरे व नांदीन शाळेच्या शिक्षिका विद्या कोर यांचा सुपुत्र अक्षय यांचे प्राथमिक शिक्षण जायखेडा येथील जिल्हा परिषद शाळेत झाले. लहानपणापासून हुशार, जिद्द, चिकाटी या बळावर त्याने राष्ट्रीय शिष्यवृत्ती मिळविली. शालेय शिक्षण किशोर सूर्यवंशी इंटरनॅशनल स्कूल, नाशिक येथे पूर्ण करीत असताना ऑलिम्पिकसह परीक्षांमध्ये त्याने यश मिळविले. डॉक्टर होमी भाभा परीक्षेमध्ये तो यशस्वी झाला. बारावी परीक्षेत I I टीचे प्रवेश चांगले गुण मिळवून I I टीसाठी त्याच्या मुंबई येथे प्रवेश मिळाला. बीटेकची पदवी विशेष प्रावीण्य मिळवले. I I T सारख्या नामांकित कॅम्पस सिलेक्शन झाले होते. म्हैसूर येथे दोन वर्ष यशस्वी काम पूर्ण केले. हे करीत असताना त्यांनी कॅट ही परीक्षा दिली. त्या परीक्षेत अक्षयला नव्याण्णव पॉईंट एक्कावन्न गुण मिळाले. त्याची I I am Bangalore येथे शिक्षणासाठी निवड झाली. तेथे अक्षयने आपली बुद्धी, मेहनत, चिकाटीच्या बळावर यश मिळविले. अक्षय I I am Bangalore येथे मेरिट लिस्टमध्ये स्थान मिळवले. अक्षयच्या गुणवत्तेवर त्याला जर्मनी येथे जाऊन शिक्षण घेण्याची संधी मिळाली. त्यानंतर बेंगलोर येथे अक्षय एम बी ए पदवी प्रदान करण्यात आली. ग्रामीण भागातील एक अक्षय सारखा शैक्षणिक आलेख उंचावतो ही अभिमानाची बाब आहे, असे बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी त्यांच्या निवासस्थानी येऊन अक्षयचे कौतुक केले. त्याच्या पाठीवर पुढील कार्यासाठी शाबासकीची थाप दिली. अक्षयच्या या यशाबद्दल त्याच्या निवासस्थानी ताहाराबाद येथे शिक्षकांनी त्याचा सत्कार आयोजित केला. यावेळी पदवीधर संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अंबादास अहिरे, विभागीय अध्यक्ष महारू निकम, केंद्रप्रमुख राजेंद्र भामरे, ज्येष्ठ शिक्षक अरुण पवार, अशोक कापडणीस, पाठक सर, सुखदेव शेवाडे, किरण अहिरे, भाऊसाहेब अहिरे, कृष्णा वाघ, किशोर पवार, प्रेमानंद घरटे, तुषार महाजन, पगार अहिरे, महेश भामरे, जगदीश भामरे, सुषमा पवार, गोविंद अहिरे, जगदीश पवार यांनी कौतुकाची थाप दिली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता असते, परंतु मार्गदर्शनाअभावी विद्यार्थी मागे पडतात. मी यापुढे गरजू व हुशार विद्यार्थ्यांना नेहमी मार्गदर्शन करणार आहे, असे अक्षय भामरे यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी अभिमन अहिरे, किकवारी.
नमस्कार, मी अक्षय प्रभाकर भामरे, तांदुळवाडी. मी चौथीपर्यंतचं शिक्षण जायखेडा येथील जिल्हा परिषद शाळेत घेतलं आणि त्या त्याच्या पुढच्या माध्यमिक शिक्षणासाठी चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज मला उपलब्ध व्हाव्या, चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आई वडिलांनी मला नाशिक येथील किशोर सूर्यवंशी इंटरनॅशनल स्कूलमध्ये हॉस्टेलला ठेवलं. त्यांची फर्म अशी एक निश्चय होता त्यांचा की शिक्षणात आणि आरोग्यात केलेल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये सगळ्यात जास्त परतावे मिळतात आणि त्याचंच आचरण करत त्यांनी आम्हाला खूप चांगल्या शि शाळेत टाकलं, जेणेकरून आम्हाला चांगलं शिक्षण मिळावं. ग्रामीण भागातील विद्या विद्यार्थ्यांना मी हाच सल्ला देईल की लहानपणापासूनच, अगदी माध्यमिक शिक्षणापासूनच गणित, इंग्रजी आणि विज्ञान याचा कसून अभ्यास करावा व आपले कॉन्सेप्ट जे आहेत ते व्यवस्थित समजून घ्यावे. फक्त घोकंपट्टी करून पास करण्यापेक्षा अभ्यासाचा आनंद घ्यावा व त्याच्याने तुम्हाला फक्त शिकायलाही प्रोत्साहन मिळेल आणि आनंद येईल आणि जास्तीत जास्त वेळ तुम्ही जे शिकले ते पाठही होईल. त्यानंतर दहावीनंतर अकरावी बारावीसाठी जेईचा अभ्यास करण्यासाठी आईवडिलांनी मला मुंबईला पेस या कोचिंग सेंटरला टाकलं. दहावीपर्यंतच्या शिक्षणात मी क्लासमध्ये टॉपर होतो, पण अकरावी बारावीला मुंबईला गेल्यानंतर ते सगळ्या राज्यभरातले टॉपर्स एका ठिकाणी येऊन जेव्हा अभ्यास करतात तेव्हा जी कॉम्पिटिशन असते त्याच्यात अभ्यास करायची मजाच वेगळी असते. पण त्याच मजा मजेसोबत येतात चढ उतार, जसं की कधी तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळतील किंवा कधी तुमचे मार्क्स खूप कमी होतील. आणि ह्या सगळ्यामध्ये आईवडिलांकडून जे पाठिंबा मिळतो की तुमचं फक्त डेस्टिनेशनच महत्त्वाचं नाही, तर जी जर्नी आहे अकरावी बारावीची तीही तेवढीच महत्त्वाची आहे. अकरावी बारावी या क्रुशियल काळात खूप चांगला अभ्यास करण्यासाठी त्यांनी मला सतत प्रोत्साहन दिलं. त्यांनी कायम सांगितलं की ही अकरावी बारावीची जी तयारी होईल तुझी ती तुला पुढे कायमच का कामात येईल. जर I I टीसाठी सिलेक्शन झालं किंवा नाही, ही जी तयारी आहे, हा जो अभ्यास आहे, याच्या याच्याने जे कॉन्सेप्ट तू शिकशील हे ती तुला नक्कीच पुढे कायम कामात येतील. त्याच अभ्यासाच्या जोरावर मला मी जेई चांगल्या मार्क्सने क्लिअर केली आणि I I T Bombay येथे केमिकल इंजिनिअरिंगमध्ये ब्रांचमध्ये माझी निवड झाली. दोन हजार वीसमध्ये मी ग्रॅज्युएट झालो I I T Bombay Powai इथून आणि त्यानंतर मी I T C limited ह्या कंपनीत मॅनेजर प्रोजेक्ट्स म्हणून माझी नियुक्ती झाली मैसूरला. तिथे आम्ही हर्बल एक्स्ट्रॅक्शनचा प्लांट सेटअप केला, एक ग्रीनफील्ड प्रोजेक्ट, आणि ते काम करत असतानाच मी कॅट ह्या परीक्षेची तयारी केली व ninety nine point five one percentile मिळवत माझं पूर्ण प्रोफाईल बघत I I am Bangalore येथे मला ॲडमिशन मिळालं. I I am बँगलोरमध्ये काम करत असतानाही पहिल्या वर्षाच्या शेवटी बेन या कंपनीत मी इंटर्नशिप केली व माझं काम बघून त्यांनी मला प्री प्लेसमेंट ऑफर म्हणजे फुल टाईम नोकरीची नोकरीसाठी माझी नियुक्ती झाली. ही एक मॅनेजमेंट कन्सल्टन्सी फर्म आहे. मॅनेजमेंट कन्सल्टन्सी कंपन्या दुसऱ्या त्यांच्या क्लायंट्सला जेही सी ई ओला जे प्रॉब्लेम येतात, जे अतिमहत्त्वाचे प्रॉब्लेम्स असतात, त्यासाठी कन्सल्टंट्सला हायर करतात तीन ते सहा महिन्याच्या प्रोजेक्टसाठी आणि त्यांच्याकडून ते प्रॉब्लेम्स.